ठाण्यात संत रविदास महाराज यांची जयंती उत्साहात साजरी. गटई चर्मकार समाज कामगार संघटनेच्या वतीने संत शिरोमणी रविदास महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात अंबिका नगर येथे साजरी करण्यात आली. यावेळी ठाणे महानगरपालिकेकडून संत रविदास महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करावी, अशी मागणी चर्मकार बांधवांनी केली. अंबिकानगर वागळे इस्टेट येथील संत रविदास महाराज चौकात गटई चर्मकार समाज कामगार संघटनेचे अध्यक्ष राजाभाऊ चव्हाण यांनी या जयंती महोत्सवाचे आयोजन केले होते. यावेळेस नगरसेवक एकनाथ भोईर, ज्येष्ठ आंबेडकरी नेते सुखदेव उबाळे, बालाजी कांबळे, पांडुरंग कदम, संतोष जाधव, राजू मोरे, जिवाजी कदम, व्यंकट कांबळे, प्रल्हाद मगरे आदींच्या हस्ते संत रविदास महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आला. याप्रसंगी राजाभाऊ चव्हाण यांनी ठाणे शहरात मोठ्या प्रमाणात संत रविदास महाराज यांची जयंती गडकरी रंगायतमध्ये साजरी व्हावी, अशी जनतेची इच्छा असून शहरात पुतळा देखील उभारावा, अशी मागणी केली. तर एकनाथ भोईर यांनी ठाणे महापालिकेच्या वतीने संत रविदास महाराज यांच्या जयंतीसाठी आपण प्रयत्नशील असून एखादे स्मारक उभे करण्यासाठी आपण मुख्यमंत्र्यांकडे पाठपुरावा करू, असे आश्वासन दिले. सुखदेव उबाळे यांनी संत रविदास महाराज यांच्या पुतळ्यापेक्षा त्यांच्या साहित्याचा अभ्यास होईल असे केंद्र उभारण्यात यावे, अशी मागणी केली. दरम्यान जयंतीनिमित्त चर्मकार बांधवांनी अंबिकानगर येथे जोरदार जल्लोष केला. या उत्सवाच्या यशस्वीतेसाठी रामधार रंगीले, राजकुमार मालवी, सुभाष अहिरे, कलिराम मंडराई, रामलाल चितोले, योगेश गुजर, श्रीराम दिलारे, तुलसीराम दिलारे, एकनाथ दिलारे, देवराज मनसुरे, गोविंद अमकरे, भगवानदास बंधने, सोनू जाटव, प्रदीप बामणे, दीपक मनसुरे, राजकुमार जाटव, रामचंद्र दिलारे, सुभानिय मंडराई, प्रल्हाद दिलारे, शांतीलाल गन्नोरे, महेश मंडराई, राजीवत, देवराई मंडराई, संजय अहिरे, नर्मदा लष्करे, राधेश्याम रंगीले, सुदेश जाटव, राजकुमार लष्करे, राजरात बघेले, दीपक रंगीले, विनोद रंगीले, रामकृष्ण जाटव, रामविलास जाटव, मुरेरा जाटव, अशोक मनसुरे, सोनू जाटव, गौरव अहिरे आदींनी परिश्रम घेतले.
समाज बांधव मित्रांना विनंती आहे की अकरा वाजता ठाणे सुद्धा जयंतीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्या ठिकाणी संत रविदास महाराजांच्या प्रतिमेला माननीय ठाणे महापालिकेचे आयुक्त पुष्पमाला अर्पण करणार आहेत आणि तमाम ठाणे शहरातल्या नागरिकांना शुभेच्छा देणार आहेत. तर सर्वांना विनंती आहे की आपण महापालिका या ठिकाणी नरेंद्र बल्लाळ सभागृहामध्ये लवकरात लवकर पोहोचावं अशी विनंती करतो. धन्यवाद.